हॅलो my family, कसे आहात सगळे? तर Monika vitthal या यूट्यूब चॅनलवर मी मोनिका तुमच्या सगळ्यांचं स्वागत करते. तर बघा, माझा चॅनल मॉनिटाईज झाल्यापासून मला एवढा उत्साह आला आहे ना vlog बनवायला. मी आता ठरवलेलं आहे म्हणजे ठरवलेलं आहे, मी डेली आणि रोज vlog बनवणार. डेली डेली माझे vlog येतच राहणार. तर चला, सगळी माझी कामं झाली, पोरं गेली शाळेत, अजून थोडीफार कामं राहिलेत. फरशी पुसली, आता मशीन लावायची, तेवढी मशीन लावून ते टॉवेल असा फेकला इथं. जेवायचं तेवढं बाकी आहे. तर मशीन लावून घेऊ आपण इथं. डिटर्जंट हे ते टाकून. एवढीच कपडे आहेत, अजून हे आलेच नाहीत. तर बघा, मशीन लावली मी आणि आता दुसरी कामं दाखवते तुम्हाला. माझी सगळी झाली, लादी पुसली, किती स्वच्छ बघा लादी पुसली. किचनमधलं पण सगळं काम झालं माझं. किचन वाटा, भांडी बिंडी सगळे घासून घेतली. देवपूजा नाही आपल्याला करायची, उद्यापासून करायची, त्यामुळे देवपूजा तेवढी राहिली. तर बघा, एकटं घरी असलं ना अजिबात काही करमत नाही, काही म्हणजे काही करमत नाही. पोरं असल्यावरच करमतं, पोरं शाळेत जातात, मग परत निवांत बसायचं, काहीतरी इन्स्टाला बघत बसा, हे करत बसा. त्यापेक्षा आपले ब्लॉग बनवायचे, स्वतःचेच व्हिडिओ बनवायचे, टाकत राहायचे, टाकत राहायचे. मी तर 3 वर्ष वाट पाहिली. त्यामुळं तुम्ही ना रोज टाकायचे, व्ह्यूज किती आले ते बघायचे नाही, आपल्या कष्टावर विश्वास ठेवायचा. मला वाटलं होतं की एक ना एक दिवस माझा चॅनल मॉनिटाईज होणार, होणार, होणार. मी नेहमी पॉझिटिव्ह राहिली आणि 3 वर्षांनंतर तो दिवस उजळला. म्हणजे त्यात माझ्या पण चुका होत्या खूप काही, की मी रेग्युलर नव्हते यूट्यूबला, कधी आलं मनात तर ब्लॉग बनवायचा, नाही तर गेला उडत, असं केलं मी. त्यामुळं आता इथून पुढं नाही तसं होणार. आता आपल्याला पैसे कमवायचे आहेत, आपल्या मुलांचं भविष्याचं बघायचं आहे, त्यामुळं ना रोजच्या रोज ब्लॉग टाकणार म्हणजे टाकणार. आणि तुम्ही पण नवीन असाल तर लगेचच चॅनल ओपन करा आणि व्हिडिओ बनवायला चालू करा. काय नाही, लय सोपं असतं. मी पण पहिल्यांदा माझ्या जर जुने ब्लॉग बघितले ना, मला बोलाय पण येत नव्हतं नीट, तसले मी ब्लॉग टाकले, मी विचार केला नाही. आणि जर आपल्याला पैसा कमवायचा ना तर आजूबाजूच्यांचा, शेजारी पाजारी, नातलग, रिलेटिव्ह, अजून कोण मित्रमैत्रिणी कोण काय म्हणतील त्याचा विचार करायचा. आपल्याला फक्त एक टार्गेट ठेवायचं, आपल्याला यूट्यूबकडून लाखो रुपये कमवायचे. मला अजून पहिलं पेमेंट नाही आलं, आताशी मॉनिटाईज झालं चॅनल, पण मी ना पहिलं पेमेंट आलेला पण व्हिडिओ बनवणार आहे आणि सांगणार आहे किती पेमेंट आलं ते. तर चला, आजचा ब्लॉग तुम्ही बघत राहा. अजून पुढं अजून हे आले आल्यावर जेवायचं. आणि चला, आजचा पण तुम्हाला दिनक्रम दाखवणार आहे मी. आमचे साहेब आलेत.
साहेब आले आहेत.
<laughs> आल्या आल्या लगेच हिशोबच चालू केला.
हा, 2 दिवस झाले हिशोब लिहिला नाही नुसतं.
आम्ही सगळा डायरीमध्ये हिशोब लिहून ठेवतो.
श्री स्वामी समर्थ.
आम्ही ठरवलं आहे गेल्या महिन्याच्या 18 तारखेपासून, 18 जूनपासून हिशोब देतो आहे, तर 18 जुलैपर्यंत हिशोब लिहिणार. रोज किती खर्च झाला, कुठं पैसे गेले, म्हणजे एक महिन्यामध्ये आम्ही किती खर्च करतो ते आम्हाला जरा काढायचं आहे, किती रुपये आमचे जातात एक महिन्याला. तर आम्ही रोजचे ठेवतो. तर 2 दिवस झाला आम्ही लिहिलंच नाही, तर आता लिहूया चला.
110.
आरूचे 300 ठेवले का?
हां हां.
हां.
आणि दुसरं काय बरं मी म्हणते ना, बेसन.
बेसन पीठ आणि ही 120 झाडू 60 म्हणजे 180 रुपये.
हां, बेसन आणि झाडू
हां,
किती?
180.
180.
हां.
माझा नवरा सुधारला बघा बघा, जेवणाचं घेऊन आला बघा बघा.
रिचार्ज संपला का?
संपला रिचार्ज टीव्हीचा. <laughs> आता लगेच मारणार कॅश. लय पैसे आहेत ह्यांच्याकडे.
लय पैसे.
आता बघा लगेच रिचार्ज मारणार. तर बघा मी बनवलेली आहे मस्त आळूवडी आणि जे बनवलेली आहे झणझणीत अशी.
रिचार्ज झालेला आहे.
आणि रिचार्ज टाकला, लगेचच रिचार्ज आला.
कभी कभी स्क्रीन पे सिग्नल not तार और कनेक्शन चेक करें। उन्हें वापस जोड़ के सेट टॉप बॉक्स को स्विच से ऑफ करके वापस ऑन करें।
खूप छान आळूवडी बनली बघा. आणि इकडून मेसेजचा आवाज आला, फोन पे झालेला दिसतोय.
इससे आपका कनेक्शन दोबारा चालू हो जाएगा।
मस्त झणझणीत बनली आळूवडी. आरू डॉलीला पण टिफिनला दिली. तर बघा यूट्यूब फॅमिली, मी लोणचं बनवलेलं असं या बरणीमध्ये थोडंसं बनवलेलं. तर आता लोणचं काढते खायला. बघा 3च फोडी मी काढल्यात लोणच्याच्या, एक एक्स्ट्रा आणि आम्हा दोघांना 2. काढून ठेवलं ना आरू डॉली अजिबात ठेवत नाही, सगळं कोरडंच खाऊन टाकते. आणि बघा इकडं खायला चालू पण केलं लगेच.
आपले आवडते पदार्थ आहेत इडली.
<laughs> यांना लय आवडते आळूवडी, सारखं घेऊन येतात, जिथं दिसेल तिथनं पानं घेऊन येतात आळूवडी खायला.
मला लय आवडते.
तर चला या जेवायला, आम्ही जेवण घेतो मस्तपैकी. हॅलो युट्यूब फॅमिली, तर असली झोप भारी झाली ना, एकदम मस्त झोप झाली. आरू डॉलीची शाळा, डॉलीची 3:30ला सुटली, आरूची 4:15ला सुटली. आणि त्यांची आज लवकरच शाळा सुटली कारण ग्रुपवर मेसेज टाकला, आमच्या शिरवळ गावचे जे उपसरपंच आहेत ते एक्सपायर झाले, तर त्यामुळे लवकर शाळा सोडली. तर त्यांना घेऊन आली आणि मस्त झोपली. दोघी पण गेल्या क्लासला. हे आता आलेत कामावरून, एक्स्ट्रा काम होतं त्यांना काहीतरी कंपनीचं, ते आले. तर चला आता आवरायचं आहे सगळं, घर बीर झाडायचं आहे. पोरांनी येऊन पसारा सगळा केला आहे दुपारपासून. चला आवरून चहा बी बनवाय, चहा बी पिऊया. आणि आज आमची बिशी होती, बिशीचा डब्बा माझ्याकडे असतो बघा, बिशीचे चिट्टे आहेत. तर बिशी काय मला लागलीच नाही. 5-6 नंबर झाले, नाही 7-8 नंबर झाले, पण माझा काही नंबरच नाही लागला अजून. आज लागेल उद्या लागेल, पण लागनाच. 2-2 हजाराची आमची बिशी असते. तर आज खूप लवकर होती बिशी, दरवेळी दुपारची असती, पण ह्यावेळी आज लवकर झाली, त्यामुळे मला जायला चाललं नाही, माझं कामच आवरलं नव्हतं घरात. ओके, तर चला तोंडात पाय धुऊया, चहा वगैरे करू, त्यांना पण देऊया, ते पण आले आताच.
मॅडम.
हा लय तापू नका. काय करताय कालवण? कांदोली आणू भाजी राहू द्या, कांदा खाऊ ते संग. हो राहू दे मॅडम, आणू.
डबाचा थोडा.
काय ग बस सोडा का.
जेव्हा टाइम नसतो तेव्हा घरात स्वयंपाक करते तेव्हा बाहेर आणायचं.
हा मग आणतो म्हणलं होतं ना.
आणि आता उशीर झालाय तर करण करण चार वेळा विचारलं तर
हा, मग कर म्हणजे मी तुला म्हटलं का कर?
म्हणला मी विचारलं होतं चार वेळा.
म्हणलं ती. हा मग काय चार वेळा विचार बरं ताईंसमोर. हा
आता खायची का कांदवणी करणार गपच खायची.
हो खातो. लय नाटकं करू नकोच आणि लय रुबाबात बोलू नकोच, कळालं का? आम्हाला बोला येतं.
बोला घेऊन
हा मग लय शहाणी असल्या का? हा
म्हणून आपण चिडलं की फोन चालू करायचा,
हा काय फोन चालू?
म्हणजे काय बोलतच नाही माणूस कॅमेरा.
काय काय बोलायचं? बोल ना कॅमेऱ्यात बोल की.
तिथं पोरगी खायला लागली तेल चटणी, ते नाही दिसत.
मग तिला दम नाही का नाही? मग तिला कळत नव्हतं. मी म्हटलं होतं 9:15 वाजता आणतो.
मम्मी म्हणाली खा तेल चटणी, म्हणून मी खाती.
हा बघ. हा हा मग काय म्हटली मम्मी?
खायची गप कांदवणी, कांदवणी करणार आहे कांद्याची, गप खायची. मला नाही माहित.
करा ना मग करा.
खावा.
कांदोनी करायला राहिले स्पेशल बघा.
उशीर झाल्यावर काय करायचं? काय पंचपक्वानाचं जेवण बनवत बसायचं असेल तसलं खायचं.
अरे देवा, असेल तसलं खाऊ. मुद्दा म्हणून घालणारीला मुद्दा म्हणून कांदवणी नवं हॉटेलचं बी जेवण कधी भेटणार नाही विषय तुला. हा क्या आपल्याला खाऊ वाटलं का?
बघा लोखंडी तव्यात आपण कांदवणी बनवली.
दादा नरड्यात वाटा छान झाली गांजार.
छान. हा कसं बोल नाही नरड्यात वाता गरम गरम नरड्यात. तर बघा शेवटी कांदवणीच बनवली आणि कांदवणीच खायची आज.
हा खा की उद्या बघ की
लय नाटकं झाली चांगलं चांगलं हा. अरे देवा, ह्या ताटात मी देतीन तिथं चुरून ठेवली.
तुझं तो खाती ताटात आम्हाला सांगू नको. गांजार कालवण करून ठेवले.
आणा इकडं, आणा अजून घ्या ना.
हा, बास झालं आम्हाला.
बघा कसं चोरली बाकी मोठी मोठी.
बस तावत ते का समजी दे आता.
काय किती राग येते बाय कांदवणी केली मला.
काम करायचं आम्ही मरायचं काम करून.
ते गावाकडची माणसं खात्यात, आपण
ती चुलीवर केलेली चांगली लागते.
मग आता चूल मांडू काही वडी बनवलेली कशी मटाक मटाक खाल्ली आणि आता हे खाऊ वाटत ना मी.
हा मग
बाय की किती चवीनं खायचं तरी पण फरसाण काढलाय. आरू सांग कशी झाली सांग.
गांजार झाले.
छान झाली, छान झाली.
डॉली साहेबा जेवायचं नाही का? तर बघा खाऊया कांदवणी.
खा डोळे लोणचेच पुढं चाललं ते.
कांद्याची सुकी पण भाजी असते ना ग.
डॉली साहेबा लोणचं काढा.
डॉली साहेबा गेले लोणचं काढाय.
मम्मा, कांद्याची सुकी पण भाजी असते ना ग?
हां.
उद्या दे मग आम्हाला.
हो ये.
हो का, डॉलीने केवढी फोड काढली बाबा.
ए, काय होते का तुला?
ए बारकी काढ के दोन.
असू द्या आता, असू द्या, अर्धी ती त्यातनी.
तिला दे अर्धी करून दे.
काय होतं का तुला कांद्याची भाजी खायला?
मला नाही आवडत.
करायची मग.
मम्मा तिच्या आवडीचं करते तर मला आवडत नाही.
मी गावारी करणार आहे ना उद्या. दे दे.
बापाला जरा राग आलाय की यानं तिकडं बसून दिले नाही म्हणून.
तिकडं बसायचं काय विषय आहे? जरा.
हो.
चपाती घ्या.
खाल्ली की तुका कंपल्सरी शूटिंग करते मम्मा.
करती. तुमचं जेवताना कसं असतंय, जेवत्या ताटावर बसून कसं कालवा असतोय ती दाखवती पब्लिकला. एवढं चांगलं चवीनं खाते, नावं ठेवणार.
गंजार झाले.
खरं बोलायचं मनापासनं. साईबाबा शपथ बोला बरं, साईबाबा शपथ.
साईबाबा
साईबाबा फळ छान झाले.
<laughs>
भात टाक दे.
बघा बोट चाटत खाणार, नावं ठेवणार अजून चांगलं नाही झालं म्हणून.
शेट झाडून हातरून टाक अजून थोडा.
कोण म्हणलं दूध बंद केलंय?
बंद केलं
कधी?
मी.
आज आणणार आहे दूधवाला दूध.
बस का?
बघा मला लहानपणीची आठवण आली, मी अशी तव्यात खायची, अशी तव्यात खायची मी. आमच्या दीदीला एवढी कांदवणी आवडली. आरू छान झाली की नाही ग?
हो.
आणि ती पप्पा म्हणताय नाही चांगली झाली. त्यांना लागली सवय चांगली खायची म्हणून तसं.
दूधवाल्याचा दूध बंद करून टाका.
हाय फ्रेंड्स, म्हणून तर लोक म्हणतात, दुनिया म्हणते ते बरोबर आहे, एक तरी लेक असावी. बघा अशी सुख देते आईला, किती छान ना. बघा माझी लेक किती भांडी घासते बघा, सगळी शाळा क्लास अटेंड करून भांडी घासते. 15 दिवसात ना 20 दिवसात ना घासते. हा, रोज नाही मी अशी घासायला लावत तिला. तुम्ही तिला तोंडावर विचारा, अरुण रोज घासते का?
नाही.
कधीतरी आपलं. ती पण बघा केवढीशी भांडी होती हो का, एवढेच. कारण मी स्वयंपाकाचे डब्बे बिब्बे सगळं घासून ठेवलेलं त्यामुळं. पण प्रत्येकाला एक तरी मुलगी असावी. मला तर दोन दोन आहे लक्ष्मी आमच्या. बघा किती छान सुंदर भांडी घासते आमची पोरगी. आणि दुसरी पोरगी बघा दाखव. हा हो का, पेंगत पेंगत हो का अंथरून घेऊन आले. डॉलीचं काम असतं खालून दूध घेऊन येणे आणि अंथरून घेऊन येणे. आणि तिकडं चाललंय झोपायचं, खाल्लं की झोपायचं. जाडू आलू पटपट घेऊन ये, झोपेत झोपेत काय चालली.
मग चारू भांडे घासले तू आ?
पण बघ ना मम्मा, बघ, माझी भांडी घासून झाली, पण तुझं अजून हातरून टाकून नाही झाली.
अंथरून आणती ना डॉली, मग टाकते ना.
ती कवा आणायची? ती नेहमी सदा ना सदा झोपेतच असते.
तिला झोप आली आज, कंटाळी. चेसचा क्लास लावलाय डॉलीला. आ, बस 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 दिदा. हात धु हँडवॉशनी, मी अंथरून टाकते. तर बघा फ्रेंड्स, सोप खाल्ली, सगळं अंथरून बिंथरून बिछाना बिछाना टाकला बघा आम्ही. आराध्याला झोप आली, डॉली साहेबा इकडं झोपली. तर चला, तुम्हाला माझा आजचा ब्लॉग कसा वाटला नक्की सांगा कमेंट करून. आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि नवीन असाल तर सबस्क्राईब करा. Bye, good night, take care.
Bye bye.